आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव याचा भाग 13वा. आजच्या भागात आपण या चरित्र ग्रंथाचे लेखक स्वामीभक्त श्रीयुत रा.य. परांजपे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. ही आठवण त्यांनी 10 मुद्द्यांमध्ये लिहिली आहे. आज मी त्यातले पहिले 5 मुद्दे वाचते. 1. 1947-48 मधली गोष्ट असावी. मी रत्नागिरी इथंच 1941 पासून वास्तव्य करू नये. मधून कधीतरी मावळंग्यास जाताना वाटेत स्वामींना भेटून जाण्याचा माझा परिपाठ होता. एके दिवशी स्वामींकडे गेलो. स्वामींनी माझ्याकडे पाहून स्मित केलं आणि आता तुम्ही येत आहात हे मला कळून आलं होतं असं सांगितलं. त्यांच्या या सांगण्यामध्ये फक्त सत्यस्थितीचं कथन होतं, बढाई नव्हती हे माझ्या लक्षात आलं. त्याचप्रमाणे याला काही पुरावा नव्हता, तथापि त्यात शंकास्पद असं मुळीच वाटलं नाही. केवळ आंतरिक प्रेमामुळं त्यांनी आपला अनुभव मला सांगितला. त्यांच्यावरील माझ्या आणि माझ्यावरील त्यांच्या प्रेमामुळंच त्यांना हे ज्ञान झालं असं मला वाटलं आणि माझ्याविषयीचा त्यांचा प्रेमभाव पाहून अत्यंत समाधान झालं. 2. या घटनेमुळं स्वामींविषयी अधिकच प्रेमभाव वाढला. पुढे काही दिवसांनी मी स्वामींकडे पुन्हा गेलो. त्यावेळी माझ्या पिशवीत 2 खाऊच्या पुड्या, पेरू आणि बिस्किटांचा पुडा एवढं साहित्य होतं. त्यात एक पुडी प्रथम स्वामींकरता घेतली होती. मी स्वामींना वंदन केलं आणि स्वामींनी मला आपल्या पुढ्यातच बसावयाला सांगितलं आणि लगेच अगदी अधीरपणानं हात माझ्यापुढे करून काय आणलं आहे ते द्या असं म्हटलं. मी त्यांचा तो भाव पाहून चकितच झालो, परंतु माझ्या खवचट स्वभावाप्रमाणे मी त्यांची पुडी प्रथम बाहेर न काढता दुसऱ्या पुड्या बाहेर काढल्या. तिसऱ्या वेळी जेव्हा त्यांची पुडी काढली तेव्हा तीच तीच असं म्हणून त्यांनी ती अत्यंत आतुरतेनं घेतली आणि त्यातले 2 पेढे मला देऊन नंतर आपणही खाल्ले. या दोन्ही घटनांमुळे स्वामींनी मला प्रेमानं अगदी आपलंसं करून टाकलं.
3. स्वामी यावेळी आपल्या घरी राहण्याकरता गेले होते. स्वामींच्या भेटीला जाण्याचं 4-5 दिवस अगोदरपासूनच ठरून गेलं होतं, परंतु यावेळी स्वामींच्या भेटीला जाण्याचं ठरवलं म्हणजे जो एक प्रकारचा उत्कट भाव वाटत जात असे तसा भाव यावेळी उत्पन्न होत नव्हता. काहीतरी प्रेमभावात उणीव उत्पन्न झाली होती. मला याची जाणीव होती. कारण काय असेल ते मात्र माझं मलाच स्पष्ट झालेलं नव्हतं. अशा स्थितीत मी स्वामींच्या दर्शनाला गेलो. सुमारे 1 तासपर्यंत बसून गप्पागोष्टी करून मी परत फिरलो. स्वामी माझ्या मागोमाग बेड्यापर्यंत पोहोचवण्यास आले. ज्यावेळी मी मागे वळून त्यांना पुन्हा नमस्कार केला त्यावेळी मी त्यांच्या आणि त्यांनी माझ्याकडे दृष्टी रोखून पाहिलं. स्वामींची मुद्रा मला प्रसन्न दिसलीच, परंतु ते म्हणाले, यावेळी इकडं येण्याचं ठरल्यापासून तुमचं असावं तसं लक्ष नव्हतं, नाहीतर मी अधिक प्रसन्न दिसलो असतो. त्यांचं हे वाक्य अगदी यथार्थ होतं. मला ते 100% बरोबर वाटण्यासारखं होतं, परंतु आपल्यावर त्यांचं कसं संपूर्ण लक्ष असतं आणि त्याप्रमाणे त्याची प्रतिक्रिया मिळते हे सर्व लक्षात येऊन त्यांच्या अधिकाराची आणि प्रेमाची अनुभूतीच मला आली. ही गोष्ट सुमारे 1948 मधली असावी. 4. काही वेळेला एखाद्याला मार्गदर्शन करताना ते तू अमुक कर किंवा अमुक करू नको असं न सांगता ते म्हणतील, मी असं असं करतो. एवढ्यावरून वाटलं तर त्यानं ते घ्यावं. कुणावर आपलं मत लादणं नाही की उपदेशकाचा आवही नाही, असं सौजन्ययुक्त त्यांचं सांगणं असे. त्यात वादविवादाला किंवा तर्ककुतर्काला जागा राहत नाही. कित्येकांना एखाद्या मतावर आपलं मत घासून वाद प्रतिवाद करण्याची पोकळ हौस असते. त्यावर हा रामबाण तोडगाच आहे. 5. एखाद्याच्या प्रश्नाला उत्तर देताना तो प्रश्न जणू काय आपल्यालाही पडला आहे अशा थाटात म्हणतील की हो, अमुक अमुक ग्रंथात याच विषयावर काही लिहिलं आहे, आपण ते पाहूया. असं म्हणून एखादं पुस्तक काढून नेमका भाग असा काढतील की त्या प्रश्नाचं समग्र उत्तर त्यात मिळावं आणि आपण इतकं करून पुन्हा नामानिराळेच. स्वामी प्रसादाची पुडी देत त्यावेळी घरी सर्व मंडळी उपस्थित आहेत अशा वेळी मी त्यातील प्रसाद वाटीत असे.
बहुधा पुडीत पेढेच असत. वाटताना सर्वांना एक एक पेढा देत असे आणि आश्चर्य म्हणजे जेवढी मंडळी तेवढेच नेमके पेढे असावे असं नेहमीच घडत असे. त्यावेळी कुणी पाहुणी मंडळी असली तर कधी कमी पडावयाचे नाहीत किंवा कधी जास्त नाहीत. हा माझा अनुभव सुमारे 10 वर्षांपूर्वीचा आहे. हल्ली त्या दृष्टीनं माझं अवलोकन नाही. यानंतरचे जे काही अनुभव आहेत ते लोकांनी तोंडी सांगितलेले आहेत. त्यातील काही माझ्या स्मरणानं मी लिहित आहे आणि ते अनुभव आपण आता उद्याच्या वाचनात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.